हाय, गुड मॉर्निंग. झाला की नाही चाय नाश्ता? माझं तर सगळं आवरलं, आता फक्त कामं बाकी आहेत करायचे. माझा नवरा गेला कामाला आणि अंशू गेला स्कूलला. आता मी एकटीच घरात आहे आणि मला आता काम करायचं. कामं करायचं एवढा कंटाळा येतो ना मला. जिंदगीत एवढी कामं नाही घेते, असं वाटतं की माझ्याच डोक्यावर ठेवलं ते काम आणि करावेच लागतात. आता कोण करणार? नाही केलं तर, मी एक दिवस जरी काम नाही ना केलं तर वाढलं, दुसऱ्या दिवशी डबल काम, डबल काम करा मरा. माझ्याकडून राहतात बरेच काम, मग राहिले की मग दुसऱ्या दिवशी मलाच करायला लागणार, कोण करणार नाही. करायचे करायचे. आणि मी सकाळी नाश्ता केला, आता परत नाश्ता करते. थोडंसं खाते, कारण की मी भाजीच टेस्ट नव्हती केली. मी चहा आणि चपातीच खाल्ली होती, तर म्हटलं आता भाजी टेस्ट करते. भाजीच नव्हती खाल्ली. टेप लावते. केस मला कट करायचे थोडेसे, म्हणजे कसं वाढतील. थोडेसे शेंडे शेंडे आले ते कट करायचे, म्हणजे वाढतील तरी केस. मला भरपूर मोठे, माझ्या मावशीचे केस एवढी मोठी आहेत ना, तशी मला केस करायचे आहेत. त्यामुळे वाढवेल पटापट. हाय की नाही? अजून काय? हां, तर मला एक गंभीर विषयावर बोलायचं आहे की सकाळी मी उठले आणि सकाळी मी बघते माझा एक सबस्क्रायबर कमी झाला. तर का तुम्ही Unsubscribe करता? काय झालं नक्की? काय Unsubscribe केलं तर मग कसं वाटेल मला? सबस्क्रायबर माझे झाले होते 16, सकाळी उठून बघते तर 15. एक कुठे गेला सबस्क्रायबर? एक एक जॉईंट होतो आणि एक एक पळून जातो. काय यार, Unsubscribe करायचं होतं तर सबस्क्राईबच कशाला केलं होतं मी? हां, मग कसं तरीच वाटतं ना सकाळ सकाळी. सकाळी उठले, मस्त टिफिन बिफिन तयार झालं, सगळं झालं, मी फोन घेतला, आता फक्त एक सबस्क्रायबर काय, मग डोकंच फिरलं माझं तर. असं करू नका यार. कॉन्टेंट तर माझ्याकडे काय नाही, कारण माझा नवरा म्हणतो मी व्हिडिओ नाही बनवणार. माझ्या मुलाला तर तो तर शाळेत जातो, स्टडी करतो, हे करतो, तो लहान आहे अजून, त्यामुळे त्याला मी हे नाही केलं. म्हणजे तो कॅमेऱ्यासमोर आला की मम्मी नको, मम्मी नको, त्यापेक्षा नकोच त्याला. मग मी बनवते तर माझं पण असंच, सबस्क्रायबरच कमी झालं तर मग कसं व्हिडिओ काढणार? तरी मी ट्राय करेन. सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, प्लीज सपोर्ट करा.
चलो बाय बाय, एवढंच म्हणायचं होतं. आता काय म्हणू, सबस्क्रायबरच गायब झाला आहे, कुठे गेला काय माहिती. करा बाय.